आम्हाला काय मिळालं यापेक्षा जनतेला आम्ही काय देतो हे महत्वाचं एकनाथ शिंदे मी मुख्यमंत्री नाही तर कॉमन मॅन आहे जनतेनं महायुतीला भरघोस मत देत आमच्यावर विश्वास दाखवला आता आम्ही जनतेला काय देणार हे महत्वाचं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या निर्णयाला आमचा पाठिंबा असून ते जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं मत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील दरे गावात असून आज त्यांनी माध्यमांशी संवाद साधला एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील आपल्या दरे गावात होते त्यांची प्रकृती बिघडल्याच्याही बातम्या आल्या होत्या ग्रामदेवतेच दर्शन घेतलं आता ते हेलिकॉप्टरने ठाण्याला निघणार आहेत या दरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आमच्या सरकारनं कधीही न राबवलेल्या कल्याणकारी योजना राबवल्या लाडकी बहीण भाऊ शेतकरी यांच्यासाठी काम केलं एकूणच अडीच वर्षात महायुतीनं चांगलं काम केल्याचं म्हणत विरोधकांना काही काम नसल्यानं बोलतात अशी त्यांनी टीका केली जे काम केलं मुख्यमंत्री जनतेचा मुख्यमंत्री मी कॉमन मॅन म्हणून जे काम केलं मी म्हणायचो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नुसतं नाही तर कॉमन मॅन आणि कॉमन मॅन समजून मी काम केल्यामुळे कॉमन मॅनच्या ज्या अडचणी आहेत दुःख आहेत ती मी समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला त्यामुळे साधी काय लोकांची भावना पण आणि त्याबरोबर मुख्यमंत्री म्हणून माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या माझे दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत होते सर्व सहकारी सोबत होते आणि मिळालेले यश हे या अतिशय प्रचंड आहे आणि यामध्ये मी म्हणूनच याच्यामध्ये कोणाचाही संभ्रम नको म्हणून मागच्या आठवड्यामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आपल्याला माहिती आहे की यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आदरणीय अमित भाई शाह गृहमंत्री भाजपाचे अध्यक्ष आणि या सर्व निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाबाबतचा तो मी सांगितलं त्याला पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे माझा पाठिंबा आहे त्यामुळे आता कुठं काही असं किंतू परंतु कोणाच्याही मनामध्ये नसावा शेवटी मी मन मोकळेपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे अरे म्हणून माझा निर्णय मी घेतलाय पाहिजे म्हणून एकनाथ शिंदे नाही चर्चा होईल आता चर्चा होईल चर्चेमधून बऱ्याचशा काही गोष्टी निघतील बऱ्याचशा गोष्टी सुटतील आणि त्यामुळे आम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे आम्हाला जे निवडून दिलेलं आहे लोकांनी त्या लोकांना ज्या काय आम्ही कमिटमेंट केलेल्या आहेत त्या राज्या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने किंबोना ज्या आम्ही लोकांची बांधील आहोत ही बांधील की आम्हाला जपायची सगळ्यात महत्वाचं मला काय मिळालं कुणाला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलेलं आहे मतांचा वर्षाव केलाय आता त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जे देण्याचा प्रयत्न होणार आहे त्यामुळे यामध्ये लोकांच्यासाठी जे करायचं आहे ते आम्ही करणार